उत्पन्न एकादशी ही वर्षभर पाळल्या जाणाऱ्या एकादशी उपवासाची पवित्र सुरुवात आहे. उत्पन्न या शब्दाचा अर्थ उत्पत्ती किंवा जन्म असा होतो, जो नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी आणि धार्मिकतेचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूपासून अवतरलेल्या एकादशी देवीच्या प्रगटीकरणाचे प्रतीक आहे. हा पवित्र दिवस शिकवतो की खरी भक्ती ही आत्मसंयमातून येते. श्रीकृष्णाचे भक्त हा दिवस उपवास, प्रार्थना आणि त्यांच्या दिव्य उपस्थितीचे स्मरण करून पाळतात. उत्पत्ती एकादशीचे उपवास केवळ शरीर शुद्ध करत नाही, तर आध्यात्मिक चेतना देखील जागृत करते. असे मानले जाते की एकादशी ही श्रद्धेने पाळल्याने पापांचा नाश होतो, हृदय दिव्य प्रेमासाठी खुले होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या कमळ चरणांच्या जवळ येते. यंदा कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील उत्पत्ती एकादशी तिथी ही 15 नोव्हेंबर रोजी रात्री 12 वाजून 49 मिनिटांनी सुरू होऊन 16 नोव्हेंबर रोजी रात्री 2 वाजून 37 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार उत्पत्ती एकादशी ही शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी पाळली जाणार आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 4 वाजून 31 मिनिटांपासून ते 5 वाजून 23 मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी अभिजित मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 44 मिनिटांपासून ते 12 वाजून 27 मिनिटांपर्यंत असेल. पारण करण्यासाठी शुभ वेळ ही 16 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपासून ते 1 वाजून 49 मिनिटांपर्यंत असेल. तर राहू काळ हा सकाळी 9 वाजून 25 मिनिटांपासून ते 10 वाजून 45 मिनिटांपर्यंत असेल. ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ दरम्यान कोणतेही शुभ कार्य किंवा पूजा टाळावी, कारण हा काळ अशुभ मानला जातो. म्हणून या काळात भक्तांनी पूजा करू नये असा सल्ला दिला जातो. या उत्पन्ना एकादशीची एक आख्यायिकाही आहे. सत्ययुगात मूर नावाचा एक राक्षस होता, जो खूप शक्तिशाली आणि अत्याचारी होता. त्याने आपल्या पराक्रमाने इंद्र, आदित्य, वसु, वायू आणि अग्नीसह सर्व देवांना पराभूत केले आणि तेथून पळवून लावले. त्यानंतर इंद्र आणि सर्व देव हे भगवान शिवाच्या आश्रयास गेले. तेथे त्यांनी संपूर्ण घटना सांगितली. भगवान शिव यावर म्हणाले की हे देवतागणांनो, भगवान विष्णू तुम्हाला या संकटापासून मुक्तता देतील, तेव्हा तुम्ही त्यांचा आश्रय घ्या. त्यानंतर सर्व देव क्षीरसागराकडे पोहोचले. भगवानांना तिथे विश्रांती घेताना पाहून ते हात जोडून त्यांची स्तुती करू लागले व भगवंतास म्हणाले, कृपया आमचे रक्षण करा. या मुरासूर राक्षसापासून घाबरून आम्ही तुमच्याकडे आश्रयासाठी आलो आहोत. तुम्ही या जगाचे पालक आणि पालन पोषण करता आहात.
तुम्ही आकाश पाताळ दोन्हीही आहात. तुम्ही कर्ता, भोगता व सर्वव्यापी आहात. तुमच्याशिवाय तिन्ही लोकांमध्ये काहीही जंगम किंवा अचल नाही. हे प्रभू, राक्षसांनी आपल्याला पराभूत करून स्वर्गाचा ताबा घेतला आहे. कृपया या राक्षसापासून आमचे रक्षण करा. इंद्रदेवाचे हे शब्द ऐकून भगवान विष्णूंनी विचारले, सर्व देवांना जिंकणारा हा मायावी राक्षस कोण आहे? त्याचे नाव काय आहे? भगवंताचे हे शब्द ऐकून इंद्रदेव म्हणाले, प्राचीन काळी नादीजिंग नावाचा एक राक्षस होता. त्याचाच मुलगा हा मुरासूर आहे, जो एक पराक्रमी आणि प्रसिद्ध योद्धा आहे. त्याने चंद्रवती नावाच्या नगरीवर राज्य केले. त्याने सर्व देवांना पळवून लावले आणि तेथे आपला अधिकार स्थापित केला आहे. तो अजिंक्य आहे. हे शब्द ऐकून भगवान म्हणाले की मी लवकरच त्याचा संहार करीन. आता चंद्रवती नगरीला जा. यानंतर भगवान आणि सर्वदेव चंद्रवतीला पोहोचले. त्यावेळी जेव्हा मूर राक्षस आपल्या सैन्यांसह युद्धभूमीवर गर्जना करत होता, तेव्हा त्याच्या भयानक गर्जनेने सर्व देव घाबरले. जेव्हा भगवान विष्णू हे स्वतः युद्धभूमीवर आले, तेव्हा राक्षसांनी त्यांच्यावर शस्त्रांनी हल्ला केला व भगवंताने या मूर राक्षसाकडून युद्ध सुरू केले. पण प्रत्येक तीक्ष्ण बाण त्याच्यासाठी फुलात बदलत असे. त्याचे शरीर फाटले, पण तो लढत राहिला. त्यानंतर दोघांमध्ये 10,000 वर्षे युद्ध चालू राहिले, परंतु मूर सुरक्षित राहिला. थकून जाऊन भगवान श्री विष्णू हे बद्रीनाथला गेले आणि तेथे हेमवती नावाच्या गुहेत विश्रांती घेतली. ही गुहा 12 योजने लांब होती आणि त्याचे प्रवेशद्वार फक्त एकच होते. भगवान विष्णूंना झोपलेले पाहून मुराने त्यांना मारण्याची तयारी केली, परंतु नंतर प्रभूच्या शरीरातून एक तेजस्वी देवता बाहेर आली. देवीने त्या मूर राक्षसाला आवाहन दिले, त्याच्याशी लढली आणि त्याचा संहार केला. जेव्हा भगवान विष्णू हे योगिक झोपेतून जागे झाले, तेव्हा त्यांनी सर्व काही पाहिले व देवीला म्हणाले, तुझा जन्म एकादशीला झाला आहे, म्हणून तुझी पूजा उत्पत्ती एकादशी म्हणून केली जाईल व जो कोणी तुझ्या पवित्र दिवशी उपवास करेल तो पापांपासून मुक्त होईल आणि माझा आशीर्वाद त्याला प्राप्त होईल. अशा प्रकारे पवित्र उत्पत्ती एकादशीची कथा सुरू झाली, ज्या दिवशी उपवास, भक्ती आणि मुक्तीचा मार्ग बनला. श्रीकृष्णांच्या भक्तांना ही एकादशी आठवण करून देते की शरणागती आणि सेवा क्रोध आणि अभिमान यासारख्या आतील राक्षसांचा नाश करतात. व ज्या भक्तांना या एकादशी व्रताची सुरुवात करायची असेल, ते भक्त या उत्पत्ती एकादशीपासून सुरुवात करू शकतात. उत्पन्न एकादशीला उपवास केल्याने शरीर आणि मन दोन्हीही शुद्ध होते. या दिवशी भक्त दिवसभर भगवान विष्णूंच्या महामंत्राचा जप करतात. त्यांचे विचार परमेश्वराला समर्पित करतात. उपासना करताना नकारात्मक विचार, गप्पा आणि राग टाळावा. खरा उपवास म्हणजे केवळ अन्नापासून दूर राहणे नव्हे, तर आत्मनियंत्रण आणि आध्यात्मिक लक्ष केंद्रित करणे आहे. उत्पन्न एकादशीला उपवास केल्याने शरीर आणि मन दोन्हीही शुद्ध होते. ज्यांना पूर्णपणे उपवास करता येत नाही, त्यांनी फलाहार खाऊन उपवास धरावा. उपवासाच्या शेवटी भक्त योग्य वेळी, सहसा दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर उत्पत्ती एकादशीचे पारण करतात. प्रसादाने उपवास सोडल्याने कृतज्ञता आणि कृपेने व्रत पूर्ण होते. एकादशी ही केवळ एक विधी नाही, तर ती एक आध्यात्मिक प्रशिक्षण आहे. उपवास हा भक्तांना त्यांच्या इंद्रियांपासून नियंत्रण ठेवण्यास मदत करतो आणि जप त्यांच्या चेतनेला शुद्ध करतो. या दिवशी भक्त श्रीकृष्णांशी त्यांचे नाते दृढ करतात. एकादशीच्या दिवशी दानधर्माचीही भूमिका महत्त्वाची आहे. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की या दिवशी अन्नदान केल्याने हजार यज्ञ केल्यासारखेच फळ मिळते. हे परमेश्वरासोबतचे एक पवित्र भागीदारी म्हणून पाहिले जाते, जिथे तो तुमचे दान स्वीकारतो आणि ते अनेक आशीर्वादांसह परत करतो. उत्पत्ती एकादशी आपल्याला आठवण करून देते की भक्ती ही कर्मकांडांनी बांधलेली नाही, तर प्रामाणिकपणे अधिक खोलवर जाते. उपवास, जप आणि दान करून आपण श्रीकृष्णांच्या कृपेला आपल्या जीवनात आमंत्रित करतो. हा दिवस शिकवतो की समर्पणामुळे शक्ती मिळते आणि सेवेमुळे आनंद मिळतो.